कलात्मक दिवाळी अंक स्पर्धेकरता प्रकाशकाने दिवाळी अंक पाठवावे, समर्थ कट्ट्याचे आवाहन. ठाण्यातील चैतन्य चॅरिटेबल ट्रस्ट व नाट्य तुषार आयोजित प्रथमच कलात्मक दिवाळी अंक स्पर्धा. दिवाळी अंक प्रकाशित करणाऱ्या संस्थांनी आजच आपला स्पर्धात्मक सहभाग नोंदवावा. खालील कलात्मक विभागात हे पुरस्कार दिले जाणार आहेत. उत्कृष्ट बालसाहित्य दिवाळी अंक, उत्कृष्ट दिवाळी अंक संपादक, उत्कृष्ट दिवाळी अंक छपाई, उत्कृष्ट दिवाळी अंक चित्रकार, उत्कृष्ट दिवाळी अंक वितरक, उत्कृष्ट दिवाळी अंक साहित्यिक, उत्कृष्ट साहित्य, अप्रतिम दिवाळी अंक 2025, टॉप 1, 2, 3, 4 असे हे पुरस्कार विभागले आहेत. पुरस्कार याप्रमाणे जाहीर करण्यात येतील. पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शब्दगुच्छ असे असेल. स्पर्धेच्या अटी व शर्तीची कृपया आपण नोंद घ्यावी. भाषा मराठीच असावी. राजकीय आक्षेपार्ह नसावा. कुणाच्या भावना दुखावणारा नसावा. दिवाळी अंकाच्या 2 प्रती नाव, पत्ता, नंबर यांच्यासह असाव्या. दिवाळी अंक पाठवण्याची अंतिम तारीख 10 नोव्हेंबर 2025 ही असणार आहे. लवकरात लवकर आपण आपला दिवाळी अंक पोस्ट अथवा कुरिअर किंवा प्रत्यक्ष हस्ते पाठवून द्यावा. त्यासोबत आपण आपले एक लेखी पत्र आम्हाला द्यावे. दिवाळी अंक पुढील पत्त्यावर पाठवावा. Shri Swami Samarth general stores, Maruti apartment, Veer Savarkar Marg, दगडी शाळेजवळ, ठाणे पश्चिम 400601. अधिक माहितीसाठी संपर्क साधावा 9920724627. ही स्पर्धा चैतन्य चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष साहित्यिक पत्रकार ॲडव्होकेट रुपेश पवार आणि नाट्य तुषार संस्थेचे संचालक सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गोसावी या दोघांनी समर्थ कट्ट्यातर्फे भरवली आहे. रुपेश पवार तसेच राजेंद्र गोसावी हे साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात नेहमीच लोकांना उपयोगी कार्य करत असतात. विद्यार्थी, साहित्यिक, कलाकारांना प्रोत्साहन देण्याचे काम यांच्याकडून सातत्याने होत असते. या सर्व उपक्रमातून ते गरीब, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत देत असतात. त्यामुळे प्रकाशकांनी या दिवाळी अंक स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा. हे पुरस्काराचे पहिले वर्ष आहे, असे रुपेश पवार सर यांनी सांगितले आहे.